नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की मोठ्या प्रमाणात बाष्प हे आता बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला तयार झालेलं आहे आणि ईशान्य मान्सूनसाठी अतिशय पोषक वातावरण आहे. आपण एकूणच बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये हे सगळं वातावरण बघतो. आपण बघतो अरबी समुद्रामध्ये वेलमार्क लो प्रेशर तयार झाल्यामुळे पुढील वातावरण बदलणार आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपल्याला काही महत्त्वाच्या सिस्टम बनण्याचा अंदाज देण्यात आला आहे. आता लो प्रेशर तयार झालेलं आहे, त्याचं वेलमार्क लो प्रेशरमध्ये रूपांतर होतं आहे. आपण उद्या बघतो की याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन अरबी समुद्राच्या पुढील भागात त्याचा प्रवास होण्याची शक्यता आहे. त्याचा कुठलाही मार्ग अद्याप स्पष्ट करण्यात आलेला नाही आहे. तर बाय ऑफ बंगालमध्ये देखील पुढील 72 तासामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, त्याचं देखील डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन त्याचाही पुढचा प्रवास सुरू होईल. परंतु त्याचा पुढचा प्रवास देखील नेमकी काय होईल हे अद्याप अनिश्चित असल्यामुळे या ठिकाणी त्याचा अंदाज देण्यात आलेला नाही. आता आपण मेघगर्जनेचं वातावरण जर बघितलं तर केरळ, तामिळनाडूवर हा प्रभाव आहे, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये आहे. याचा थोडा हलका प्रभाव आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग आणि अहिल्यानगरच्या पश्चिमी भागात जाणवतोय. GFS मॉडेलने आज तसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नव्हतं आणि उद्या देखील फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाहीये. आपण पुढील 48 तासात पण विशेष पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाहीये. मात्र आपण वातावरणीय बदल हा 21 तारखेला या ठिकाणी स्पष्ट होतोय. दक्षिणी सर्व राज्यांमध्ये केरळ, कर्नाटक, तेलंगणा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या सर्वच भागात पावसाचं वातावरण तयार होतंय आणि महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव GFSने 22 तारखेला दाखवलेला आहे. 23, 24, 25, 26 असं हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. 26 तारखेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण बदलणार आहे, वादळी वातावरण तयार होणार आहे. आणि आपण बघतो की ह्या वातावरणामुळे आपल्याला 27, 28लाही महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. त्यावेळेस आपल्याला असंही जाणवतं आहे की दोन सिस्टम आपल्याला या ठिकाणी एक अरबी समुद्रामध्ये आणि एक बंगालच्या उपसागरामध्ये विकसित होताना दिसते. नेमकी हे काय घडतंय हे आपण दुसऱ्या मॉडेलच्या माध्यमातून सुद्धा बघणार आहोत. सध्या आपण असं बघितलंय की ही जी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसते ही किरकोळ नाही आहे, याच्यातून पाऊस सुद्धा पडतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये थोडं छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात, अहिल्यानगर पश्चिम पुणेच्या उत्तर भागामध्ये आणि थोडं पालघरच्या काही भागात तुरळक स्वरूपात पावसाचा अंदाज यामुळे निर्माण होतोय.
महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण दक्षिणेकडून, म्हणजे आता जर आपल्याला ते किरकोळ ढगाळ परिस्थितीमध्ये पाऊस होताना दिसत असेल तर या ढगाळ परिस्थितीमध्ये पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे. त्यामुळे आपण असं बघतो की विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला 20 तारखेला येतोय. 21 तारखेला जोरदार पाऊस महाराष्ट्रात भाग बदलत पडणार आहे. पावसाचं प्रमाण 21 तारखेपासून महाराष्ट्रात वाढणार आहे. दोन्ही समुद्रात वादळी सिस्टम विकसित होणार आहे, ही बाब लक्षात घ्या. 22 तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये वादळी सिस्टम विकसित झालेले आहेत. महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस चालू राहणार आहे. केवळ पूर्व विदर्भ सोडता महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये सर्वदूर पावसाची शक्यता आहे. 23ला देखील महाराष्ट्रात पाऊस होईल, परंतु या पावसाचं प्रमाण तुरळक असणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार तरी 24 तारखेला महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलतंय. मोठ्या पावसाचं लक्षण असलेला पाऊस दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात सक्रिय होण्याची शक्यता आहे. 25 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचा प्रभाव हा दक्षिणी भागात म्हणजे दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात सुरू होतोय. हा आत्ताचा अंदाज आहे. 26 तारखेला देखील आपण बघतो की हे वातावरण जे अरबी समुद्रात तयार झालं होतं तसं ते छत्तीसगड, झारखंड आणि ओरिसा असं सरकतंय. त्याचा परिणाम थोडा तेलंगणा, विदर्भ साईडला होणार आहे. 27 तारखेला मात्र नांदेड, हिंगोली, यवतमाळ, लातूर, बीड या काही जिल्ह्यांमध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र असण्याची आत्ताच्या अंदाजानुसार शक्यता आहे. 28 तारखेला एक मोठं कमी दाबाचं क्षेत्र आज तरी पुन्हा महाराष्ट्रावर दाखवलं जात आहे आणि मी सांगितलेला हा अंदाज अनिश्चित असल्यामुळे आपल्याला दररोजच्या अपडेटमध्येच ते कळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उरलेला ऑक्टोबरचा अंदाज हा थोडा धोकादायक दाखवला जातोय. 29ला आपण बघतो ते कमी दाबाचं क्षेत्र जर मध्य भारतावर सरकतंय तर त्याची एक ट्रप मुंबईसह नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातून विदर्भापर्यंत पोहोचते. पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस थोडा कमी जरी झाला तरी मध्य महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण जोरदार पाऊस राहणार आहे. 30 तारखेला याचा जोर थोडा कमी व्हायला सुरुवात होईल. 31 तारखेला हे वातावरण थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे.
1 नोव्हेंबरला सुद्धा महाराष्ट्रात विदर्भ, दक्षिण मराठवाडा किंवा पूर्व मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. एकूण असा अंदाज येतोय की नोव्हेंबर देखील पावसाळी राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रासाठी. आणि दुसरी एक हवामानातली महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी नोंदणं आवश्यक आहे. उत्तर भारतामध्ये WD सक्रिय नाहीत. जोपर्यंत उत्तर भारतामध्ये प्रभावी WD येत नाहीत आणि बर्फवृष्टी होत नाही, कारण वातावरण पूर्णतः कोरडं आहे, तोपर्यंत आपल्याला थंडीचा प्रभाव जाणवणार नाही. आपण एकूणच जर बघितलं तर महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून 25 तारखेपर्यंत पहिल्या फेजमध्ये महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून चांगला पाऊस होणार आहे. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, लातूर, सातारा, पुणे पूर्व, बीड पूर्व, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम हिंगोली, यवतमाळ, वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रात सर्वत्र पावसाची शक्यता आहे कमी अधिक प्रमाणात. मात्र आपण 26 तारखेपासून 1 नोव्हेंबरपर्यंत अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा प्रभाव निर्माण होईल असं अंदाज आहे. आत्ताचा अंदाज आहे, यामध्ये सारखा बदल होतो आणि यामध्ये आता नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड उत्तर, अहिल्यानगर उत्तर, त्यानंतर धुळे, नंदुरबार, मालेगाव, जळगाव म्हणजे नाशिकचाही काही पट्टा येतोय आणि मुंबईसह पालघर, ठाण्यामध्ये सुद्धा मोठे पाऊस होऊ शकतात, म्हणजे मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. हे एक कमी दाबाचं क्षेत्र.